पाहूया एस सी एन विशेष. सिन्नर शहर व परिसरात वाढत्या कॉफी शॉपमुळे असंख्य अल्पवयीन तरुण तरुणी व महाविद्यालयीन तरुण तरुणींना अश्लील कृत्य करण्यासाठी मोकळी जागा मिळत असल्याने आता त्यातून विविध गुन्हेगारी वाढत आहे. नुकतेच कॉफी शॉपमधील अश्लील कृत्याचे चित्रीकरण करून एका अल्पवयीन मुलीवर मित्रांनी वारंवार सामूहिकरित्या बलात्कार केल्याचा प्रकार उघड झाल्याने पोलीस प्रशासनाने विविध कॉफी शॉपवरील कारवाईचा धडाका सुरू केलाय. सोमवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी नाशिक ग्रामीण पोलिसांनी शहरातील कॉफी शॉपवर धडक कारवाई केली. गेल्या काही दिवसांपासून शहरातील विविध कॉफी शॉपमध्ये महाविद्यालयीन तरुण तरुणींची वर्दळ वाढली होती. या ठिकाणी अनेक अल्पवयीन मुले व मुली देखील जात होते. सिन्नर पोलिसांकडून अशा कॉफी शॉपवर कारवाई करण्यात आल्या. मात्र संबंधित मुलामुलींचे पालकच अशा वृत्तींना पाठीशी घालण्याचे काम करीत असल्याने त्यांचेही काही चालत नव्हते. यातून या कॉफी शॉप चालकांची मुजोरी इतकी वाढली की त्यांनी विविध कॉफी शॉपमध्येच अंतर्गत छोट्या छोट्या खोल्या तयार करून बिनदिक्कत लॉजिंगचा प्रकार सुरू केला. त्यात सिन्नर पोलीस ठाण्यातील कर्मचारी बीट हवालदार यांना हाताशी धरून हप्ते सुरू करून हा प्रकार सर्रास सुरू ठेवला. त्यामुळे कॉफी शॉपच्या नावाखाली अश्लील प्रकार करण्याचा जणू अड्डाच तयार करण्यात आला. यातून नुकतेच एका कॉफी शॉपवर गेलेल्या अल्पवयीन मुलीचे अश्लील चाळे त्यांच्याच मित्रांनी चित्रित करून ती त्या मुलीला दाखवून तिच्यावर वारंवार सर्वांनी बलात्कार केल्याचा प्रकार उघड झाला. त्यातून संशयित आरोपींवर कारवाई झाली. हा प्रकार घडल्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले आणि सोमवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी कॉफी शॉपवर कारवाई करण्यास सुरुवात झाली. यातून काही पोलिसांनी कारवाईची माहिती कॉफी शॉप चालकांना देताच बरेच कॉफी शॉप कारवाईतून वाचले. मात्र चौदा चौकवाड्यातील कॉफी शॉपवर कारवाई करताना अतिशय विचित्र प्रकार पोलिसांना दिसला. या ठिकाणी विविध प्रकारचे निरोध पाकिटांचा अक्षरशः गंज आढळल्याने हे कॉफी शॉप उद्ध्वस्त करण्यात आले. सदरील कारवाई सर्व कॉफी शॉपवर व्हावी अशी अपेक्षा सिन्नरकरांकडून व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे केवळ कॉफी शॉपवरच असले प्रकार घडत नसून आडवा फाटा भागातील असंख्य हॉटेलमध्ये महाविद्यालयीन युवक युवती नाश्त्याच्या नावाखाली भेटून तेथील तयार केलेल्या रूममध्ये अश्लील चाळे करत बसत असतात. त्यामुळे पालकांनी देखील आपल्या मुलामुलींना अशा कृत्यासाठी पाठीशी न घालता त्यांना समज देणे खूप गरजेचे झाले आहे. अन्यथा आपल्या मुलामुलींचे अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर viral होण्याआधी असले प्रकार बंद करण्यासाठी पुढाकार घेण्याची वेळ नक्कीच आली आहे. येथील कारवाईत नाशिक ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Hemant Patil, A S I Deepak Ahire, A S I Shantaram Nathe, Vinod Tile, Girish Bagul, Anupam Jadhav, Sandeep Naspure, Naushad Shaikh, Bhushan Ranade, Samadhan Borade आदींचा समावेश होता. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह vijayshitole.
ए, इकडे बघ. चहा कॉफी काहीच नाही गॅप आहे तुझं.
तिथे नेलं पाहिलं का? रूममध्ये
हॅलो.
हा, बोल ना.